Hello guys, welcome to my new vlog. आणि आता आम्ही चाललो आहे गावाला. तर आम्ही इथून आता पकडणार आहोत ट्रेन पनवेलसाठी. तर आता आम्ही आता आम्ही चाललो आहे चालतो आहे म्हणजे पनवेलला चाललो आहे आणि इथून मग ट्रेन वगैरे पकडून वडाळ्यातून आम्ही जाणार आहोत.
ट्रेन नाही.
सो गाईज बघत राहा आणि कंटिन्यू करत राहा.
तर गाईज आता आम्हाला टॅक्सी मिळाली आहे. टॅक्सीमधून आम्ही वडाळा स्टेशनला जाणार आहोत आणि मग तिथून पनवेलला. तर आम्ही आता वडाळा स्टेशनला पोचलो आहे आणि इथून मग आम्ही ट्रेन पकडणार आहोत. आता आम्हाला ट्रेन मिळाली आहे, आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि पनवेलला चाललो आहे.
तर गाईज आता आपण पनवेलला पोचलो आहे आणि आता ही बघा गुंजली अजून सुद्धा माझ्यासोबत आहे, कारण गुंजलीची आणि माझी जोडी बनलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता हे भाऊ, मिताली आणि मम्मी कसे पुढे चाललेत आणि मम्मीने डोक्यावर बॅगच घेतली. तर तुम्ही बघा आणि तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला कसं वाटतं आमचा ब्लॉग ते सांगत राहा.
आणि हे केस कसे वाटतात?
आणि हो गाईस, तुम्हाला हे सांगायला विसरली, मी केसांचं बघा काय केलं आहे आणि माझी केस कशी वाटतात तुम्हाला ते सुद्धा सांगा. आणि गाईज तुम्ही इथे बघू शकता पनवेलला कशी ही गुंजली गुंजलीची पॅन्ट बघू शकता तुम्ही, सारखी खाली जाते ती व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला.
अरे बाबा, ही पॅन्ट नुसती खालती जाते.
आणि हे बघा इथे चपलेचं दुकान आहे,
अरे सगळ्याच काही
हे बघू शकता हो तुम्ही, इथे फळवाला आहे आणि म्हणजे फळच ठेवून गेलाय फळावाला.
हायच नाही फळ फळ.
आणि ही बघा मिताली वगैरे अजून पुढे चालतात, आम्ही लोक पाठीच राहिलो.
अरे
गुंजलीला काय कोण घेत नाही. तर आता आम्ही पनवेल स्टेशनला चाललोय, म्हणजे एस टी स्टँडला पनवेलवरून. तर बघाच तुम्ही, हे बघा गाईज इथे चप्पलवाला, सॉक्सवाला, इथे शूजवाला, इथे ब्लूटूथ वगैरे सगळं आहे. आणि हा बघा आता भाऊ इथे बघतोच आहे. सो गाईज आता बघा तुम्ही बघतच राहा, मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे.
मावशालच्या सगळं काय.
हां, आणि गुंजली हे सांगायला सांगते की आमचा भाऊ आता शाळेच्या पीटीच्या कपड्यांवर का आला. सो भाऊ शाळेत गेलेला, त्याची एक्झाम चालू आहे ना, तर तो एक्झामसाठी शाळेत गेला होता आणि आम्ही त्याला शाळेतूनच उचलला आहे, म्हणजे शाळेतूनच त्याला डायरेक्ट घेऊन आलो, कारण आम्हाला होळीला गावी जायचं आणि आमची जर गाडी वगैरे चुकली इंदापूरवरून तर मग आमच्या गावाला जायचे वांदे होते, कारण रिक्षावाले पण सहजासहजी येत नाही. सो आम्ही चाललो आहे आणि आम्हाला होळी पण मिळायला पाहिजे.
अरे बाबा, किती
इथे बघा वडापाववाले आहेत, हे नारळ पाणी पाहिजे तर.
तर गाईज मी हा ब्लॉग इथेच संपवते, कारण एस टी स्टँडला खूप गर्दी असणार आहे आणि एस टीमध्ये पण खूप गर्दी असणार आहे. सो मला हा ब्लॉग इथे संपवावा लागतोय. आपण भेटूच लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला गाईज, बाय.